एस टी बसमध्ये प्रवाशांशी वागताना कठोर समजल्या जाणाऱ्या चालक वाहकांनी शुक्रवारी दाखवलेल्या माणुसकीच्या प्रसंगाने प्रवाशांच्या डोळ्यात अश्रू आणले. नाशिक मेळा बस स्थानकावरून सायंकाळी सहा वाजता सुटणारी नाशिक नांदगाव बस ओझरजवळील दहावा मैल येथे पोहोचली असता ही धक्कादायक घटना घडली. बस रस्त्यावर असलेल्या गतिरोधकावरून गेल्यानंतर मागील बाजूस उभ्या असलेल्या अतुल बडीस वयवर्षे पंचवीस यांच्या डोक्याला बसमधील सामान ठेवण्याच्या कॅरीवरील पत्र्याचा जोरदार धक्का बसला. यात त्यांच्या डोक्याच्या वरच्या बाजूस खोल जखम होऊन रक्तस्राव सुरू झाला. घटनेच्या वेळी त्यांच्यासोबत पत्नीही प्रवास करत होती. ही अवस्था पाहून इतर प्रवाशांनी घाबरून चालक वाहकांना बस तातडीने थांबवण्याची विनंती केली. काही क्षणांसाठी बसमधील वातावरण तणावपूर्ण झाले होते. चालक शेख व वाहक रवींद्र चव्हाण यांनी बस थांबवून प्रवाशांची चौकशी केली असता तो रक्तबंबाळ अवस्थेत आढळला. त्यांनी प्रथमोपचार पेटी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु बसमध्ये ती उपलब्ध नसल्याने प्रवाशांनी संताप व्यक्त केला. परिस्थितीची गंभीरता ओळखत चालक वाहकांनी प्रसंगावधान दाखवत बस थेट बसवंत पिंपळगावजवळील धन्वंतरी या खासगी रुग्णालयात नेली. त्यांनी स्वतःच्या खिशातून तातडीच्या उपचारांचा खर्च केला. या संवेदनशीलतेमुळे प्रवाशाचा जीव वाचला. या घटनेदरम्यान PrabandhBhumi Maharashtra न्यूजचे पत्रकार सुनील बेलदार हेही प्रवास करत होते. त्यांनी तात्काळ नांदगाव बस डेपोचे वरिष्ठ अधिकारी सानप यांच्याशी संपर्क साधून चालक वाहकांचा खर्च परत मिळावा अशी विनंती केली असता त्यावर अधिकारी सानप यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सदर खर्च महामंडळाच्या निधीतून चालक व वाहकांना दिला जाईल असे आश्वासन दिले. या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केले की एस टीच्या चालक वाहकांमध्ये अजूनही माणुसकी जिवंत आहे. चालक शेख आणि वाहक रवींद्र चव्हाण यांच्या संवेदनशीलतेमुळे प्रवाशाचा जीव वाचला. बसमधील सर्व प्रवाशांनी त्यांच्या या तत्परतेचे आणि माणुसकीचे तोंड भरून कौतुक केले आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.